तर आत्ता नियोजन झालेलं आहे पोहायचं आणि आता निघालोय पोहायला. इथं जवळच विहीर आहे आणि एवढ्या कडक उन्हामध्ये म्हणजे पोहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर आता तोही घेऊया. गावाला आलोय, गावाला आलोय बोलल्यानंतर कुठली गोष्ट अशी मिस नाही करायची की परत वर्षभर आपले ती मनात राहून जायला नको.
बघायलाच तुम्ही.
आता पोहायचं कसं आहे की थंडी असते दिवाळीमध्ये, पोहायचं म्हटलं तर थंडीचं कोणी एवढं जात नाही पोहायला. आणि पोहायचं म्हणजे उन्हामध्ये मुंबईला आपण स्विमिंग पूलला, वॉटर पार्कला वॉटर पार्कला जातो आहे ना, बरोबर ना, वेट एन्जॉय इमॅजिका. तर इथं आता वड्याच्या वड्याच्या शेजारीच आमचं भली मोठी विहीर आहे, तिकडं आहेत बरेचसे येत आहेत आपले मित्रमंडळी. तर बघूया आता एन्जॉय करूया तिकडं पण जरा, बघू तुम्ही बघत राहा पुढे. सांग भले, सांग भले महादेव.
तुझ्यासाठी आले पण
बघ आता दिसतंय खाली दिसतंय तुम्हाला आता बघ.
दिसत ना, ये योगी मध्ये. हा, मला फक्त असं पकडून.
तर मुंबईला तासाला पैसे देतो आपण स्विमिंग करण्यासाठी आणि गावाकडे बघू शकता असल्या भर उन्हामध्ये किती मजा घेत आहेत सगळेजण. आणि आम्ही पण इकडे फुल एन्जॉय करतोय. पुढे व्हिडिओ बघा तुम्ही.
तुझ्यासाठी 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 आले बनात रे, तुझ्यासाठी आले बनात खरंच का ना, त्यासाठी आले बनात.
हा
Thank you so much Mayur, तुझ्यामुळे आम्ही एक्सप्लोर होतोय. आणि जसं तू बोललास की मुंबईमध्ये पर तास एकशे तीस रुपये देऊन स्विमिंग पूलमध्ये सगळे एन्जॉय करतात. आम्ही भाग्यवान सगळे आहोत की आम्हाला गाव लाभलं. गाव आमच्यासाठी स्वर्ग आम्ही स्वर्ग आहे असं आम्ही म्हणू शकतो. आणि आम्ही आतुरतेने ह्या उन्हाळ्याची वाट बघत असतो, जेणेकरून आम्हाला गावचा एन्जॉयमेंट काय असते ती आम्हाला करायला भेटते आणि सगळे मित्रपरिवार आम्हाला भेटतात आणि खूप एन्जॉय करतो. Thank you so much Mayur.
आणि बघू शकता किती किती आनंद घेतात सगळे. आता रात्रीचे सात वाजलेत आणि रात्रीच्या सात वाजता आम्ही पुसेसावळीच्या बुधवारच्या बाजारात आलोय. आज बुधवार आणि पुसेसावळीचा बाजार असतो आम्हाला. आणि आमच्या जवळपास बाजारपेठ बोललं तर पुसेसावळी. तर आता जे पुसेसावळीच्या आसपास असतील त्यांना तर माहीतच असेल बुधवारचा बाजार हा खूप मोठा असतो पुसेसावळीमध्ये. तर आम्हाला मागे बघू शकता हे स्टार्टिंग आहे, हे बरंच खाली आहे, असं लांब एकदम लांबपर्यंत असतंय खाली. तर आता बाजार वगैरे तरी झालेला आहे, आता निघालोय घरी. आता आपल्याला रथ रथ बाहेर काढायचा आहे. रथ हाऊसमधून रथ बाहेर काढून मस्तपैकी रथ धुतात सगळेजण गावातील तरुण मंडळी, आणि त्याच्यानंतर उद्याच्या तयारीला लागतात सगळे. तर आता ती पण तयारी पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच. आणि जस्ट म्हटलं आलोय तर एक आठवण म्हणून, म्हणजे खूप वर्षानंतर बुधवारच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर चला बोललो तुम्हाला पण एक तुमच्या पण काही आठवणी जाग्या होत्या बुधवारच्या बाजारातले जुन्या. तर चला भेटू आता पुढे. मातेच्या नावानं चांगलं. तिने यात्रेस प्रारंभ झालेला आहे म्हणू शकता तुम्ही. अने चांगले. हो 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 दिनेश कळस पकड, वायर बघ वायर. तो त्याला रिटायर करायचं नाही येऊन तो म्हणतो मी नाही बसणार. ए हो हे पाईप इकडे घे. तर हे दिनेश भाऊ आहेत. कसं काय नियोजन दिवसभर तुम्ही रथावर असता, ऊन वगैरे कसं काय एवढ्या ह्याच्यात बराच वर्ष झालं तुम्ही असता रथावरती?
नाही, आता रथावर असतो त्यामुळे नाही एवढं काय वाटत, उन्हात एवढं प्रभाव वगैरे असतो.
हां
म्हणजे आता आपला बोलाय मातेचा रथोत्सव असल्यामुळे काय आई शेवटी आईची सेवा येते.
हां.
काय आता लोक काय रथावर पैसे वगैरे बांधतात, ते माळा वगैरे बांधण्यात थोडे जे ते आपापले एन्जॉय करत असतात, त्यामुळे असं काही वाटत नाही. आणि किती जर ऊन असलं तरी शेवटी आप आपल्या पाठीमागं आईचा हात आहे, त्यामुळे असं काही सुद्धा वाटत नाही किंवा आपल्याला ऊन लागते किंवा आपल्या ह्याच्यापासून काय त्रास होतोय. आज दोन तीन वर्ष झालं मी रथावर बसतो, पण असं काही सुद्धा मला जाणवलं नाही की आपल्या ह्याचा त्रास झाला, संध्याकाळी आपण आजारी वगैरे पडले. शेवटी काय झालं तर आपल्या पाठीमागं आईचा हात आहे.
तर बघू शकता की किती म्हणजे एक श्रद्धा असते आणि ही श्रद्धा म्हणजे पूर्ण तुम्ही बघताय की ती चाळीस बेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान जात आहे, तरीही एवढ्या उन्हामध्ये विदाऊट चप्पल वरती बसायचं आणि पूर्ण दिवस स्टार्ट टू एंड दिनेश भाऊ असतात. तर खरंच मस्त काम करताय तुम्ही आणि असंच तुमची तुमच्याकडून सेवा घडो वर्षानुवर्ष.
हो, नक्की नक्की नक्की.
तर बघू आता उद्या हे व्हिडिओ बघायलाच भेटतील तुम्हाला सगळे.